भिवंडी तालुक्यातील अंजूर गावचे सुपुत्र तथा माजी सरपंच सुभाष कोळी यांच्या निवासस्थानी दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील नवरात्री सण मोठ्या आनंदाने, उत्साहाने साजरा करण्यात आला आणि या शुभप्रसंगी देवीचे दर्शन घेण्यासाठी भिवंडी ग्रामीण आमदार शांतारामजी मोरे समेत त्यांचे सर्व सहकारी यावेळी उपस्थित होते. उपस्थित सर्वांचे माजी सरपंच सुभाष कोळी व कोळी परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत करण्यात आले व त्यासोबतच भिवंडी ग्रामीण आमदार शांताराम मोरे यांना देवींच्या आरतीचा प्रथम मान देखील यावेळी कोळी परिवाराच्या वतीने देण्यात आला. तसेच माजी सरपंच सुभाष कोळी व कोळी परिवाराच्या वतीने भिवंडी ग्रामीण आमदार शांताराम मोरे यांनी आपली उपस्थिती दर्शवली, त्याबद्दल कोळी परिवाराच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करण्यात आले. त्यासोबतच सर्व भावी भक्तांना नवरात्री उत्सवाच्या शुभेच्छा देखील देण्यात आल्या. त्यासोबतच भिवंडी ग्रामीण आमदार शांताराम मोरे यांच्या वतीने देखील सर्व भावी भक्तांना व कोळी परिवाराला नवरात्रीच्या शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. तर चला पाहूया काही क्षणचित्रे.
जय देव जय देव. दत्त येऊनिया उभा. सद्भावे साष्टांग प्रणिपात. प्रसन्न होऊनी आशीर्वाद. दिला. जन्ममरणाचा फेरा. जय देव जय देव.
कुमारी वल्लोबा राईच्या वल्लोबा पावे जय देव जय देव विठ्ठले माझे माऊली रे, देव विठ्ठले माझे माऊली रे. किल्लावरी तर किल्लावरी तर ठेवूनी वाट मी पाहे, देवा वाट मी पाहे. देव विठ्ठले माझे माऊली रे, देव विठ्ठले माझे माऊली रे. आलिया देवीला हाती झाली लोक, आलिया देवीला हाती झाली लोक. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, ओ माझा माय बाप. देव विठ्ठले माझे माऊली रे, देव विठ्ठले माझे माऊली रे. पिवळा पितांबर कैसा धरणी झलकला, दगडावर बैसोनी बैसोनी माझा कैवारी राया, माझा कैवारी राया. देव विठ्ठले माझे माऊली रे, देव विठ्ठले माझे माऊली रे, देव विठ्ठले माझे माऊली रे. सचिदानंद मूर्ती पाय दाखविया आरती तुकारामा. श्री तुकासी आहे म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेविले आरती तुकारामा. सचिदानंद मूर्ती पाय दाखविया आरती तुकारामा. आरती एकनाथा महाराजा समर्था, त्रिभुवनी तुझी थोर जगद्गुरु जगन्नाथा. आरती एकनाथा एकनाथ वेद शास्त्रांचे गुण, संसार गुंफणाचे महामंत्रांचे बीज. आरती एकनाथा महाराजा समर्था, त्रिभुवनी पूजितो जगद्गुरु जगन्नाथा आरती एकनाथा. एकनाथ नाम घेता सुख वाटले आनंद गोपालाचा धनी मथुरी राजा आरती एकनाथा. राजा समर्था त्रिभुवनी पूजितो जगद्गुरु जगन्नाथा आरती एकनाथा. डोळ्यानं पाहिलं रूपा तुझे, तमेव पूजन तमेव वाईन सखाय, तमेव माता पिता त्वमेव, तमेव बन्धु सखा त्वमेव, तमेव तमेव जोर से बोलो जय माता दी, मिलकर बोलो जय माता दी, दुर्गा माते की जय।
सर्वप्रथम सर्वांना नवरात्री उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि अ, सुभाष कोळी साहेब यांच्या अ, घरी आज नवरात्रीचं जे पूजन आणि पूजा सॉरी आरती झाली, त्याचं मान आम्ही दरवर्षी घेतो. म्हणजे प्रत्येक वर्षी सुभाष कोळी यांच्या घरी आम्ही येत असतो आणि कधी कधी आम्ही लेट होतो, पण आरती होऊन जाते. आणि अ, सर्वांनाच म्हणजे अ, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावामध्ये दुर्गा अ, मातेचं अ, म, जे अधिष्ठान असतं ते असतं आणि अ, सर्व लोक त्याचा आनंद घेत असतात. अ, नऊ दिवस अ, नवरात्रीचे नऊ दिवस सर्व अ, काही अ, ठिकाणी गरबा असतो, काही ठिकाणी अ, वेगवेगळे कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम त्या ठिकाणी करत असतात. अ, ह्या नवरात्रीच्या याच्यामध्ये अ, सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि दसऱ्या दसऱ्याच्याही शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.
आज नव ताल नवरात्रीच्या सर्वप्रथम मी माझ्या अंजूरकरांना, भिवंडीकरांना आणि देशवासियांना शुभेच्छा देतो. आणि माझा जो जय मल्हार ग्रुप आणि शाळेतला एस एस सी ग्रुप हे आले, त्यांना त्याच्याबद्दल मी धन्यवाद देतो का माझ्या घरी आले त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. तसे बंटी शेठ आमचे आणि आमदार साहेब हे सालाबादप्रमाणे म्हणजे दरवर्षी माझ्या घरी कुठल्याही परिस्थितीत पोहोचून जातात आणि त्यांच्या हातून मी पूजेचा मान त्यांचा घेतो. तसेच येणाऱ्या दसरा व दिवाळीच्या सर्वांना मी शुभेच्छा देतो.